अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, स्वामी भक्ती करणे हे प्रत्येकाला आवडतं. तो मोठा असो किंवा लहान असो, गरीब असो किंवा श्रीमंत असो, प्रत्येकजण स्वामी भक्ती करतो. Swami गरीब, श्रीमंत, लहान, मोठा असा कधीच भेदभाव करत नाही. काहींना समजत नाही की भक्ती कशी करावी. काहींना वाटतं खूप असं काही खर्च केलं तरच देव प्रसन्न होतात, तर असं काहीही नसतं. देव हा फक्त भक्तीच्या भुकेला असतो. स्वामींना प्रसन्न करण्यासाठी प्रसाद म्हणून पंचपक्वानच केले पाहिजेत असे काही नसतं. त्यांना प्रसाद म्हणून पिठलं भाकरी दाखवली तरी ते गोडच मानतात. स्वामींची भक्ती करायची असेल तर मनात शुद्ध भाव व तोंडात स्वामींचे नाव असावं. स्वामींना तेवढेही पुरेसं आहे. तुम्हाला जर खूपच काही करायचं असेल तर तुम्ही 11 माळी जप करा आणि कोणतेही काम करताना स्वामी नामाचा जप करा. सकाळी किंवा संध्याकाळी तारक मंत्र ऐका. एवढं जरी केलं तरी आयुष्य पॉझिटिव्ह होऊन जातं. संकटांना सामोरे जाण्याची ताकद निर्माण होते. निगेटिव्हिटी निघून जाते. स्वामी नामात खूप ताकद आहे. ती ताकद, ती शक्ती तुम्हीही अनुभवाल. आयुष्यात खूप छान बदल घडताना दिसतील. ज्या गोष्टी अशक्य आहेत त्या शक्य वाटतील. तुम्हाला छान अनुभव येतील. स्वामी भक्तांनो, प्रत्येक सत्य आणि असत्य गोष्टीला एकच साक्षीदार आहे, तो म्हणजे परमेश्वर Shree Swami Samarth. एखादी व्यक्ती आनंदी आहे याचा अर्थ असा नाही की त्याच्या जीवनात सगळं काही सुरळीत आहे. ती व्यक्ती आनंदी आहे कारण जीवनाकडे बघण्याचा त्या व्यक्तीचा दृष्टिकोन सकारात्मक आहे. तुम्ही हा अनुभव घ्यायचा असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा.